आज आपण या व्हिडिओमध्ये शंभराहून अधिक भाज्यांकरता वापरला जाणारा काळा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. महिनाभरापर्यंत हा मसाला छान टिकला जातो, अजिबात खराब होत नाही. अगदी चुटकीसरशी आपण कुठल्याही भाज्या बनवू शकतो. खूप सोप्या पद्धतीने मसाला बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाला बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा आपण कमी तेलावरती चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्याला मसाला कितपत बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे साहित्य वापरू शकता, पण हे साहित्य वापरताना आपल्याला समप्रमाणात वापरायचे आहेत. कांदा थोडासा जास्त वापरायचा आहे, कारण कांदा आपल्याला एकदम लालसर खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. कारण कांदा परतल्यानंतर त्याची साईज कमी होते किंवा कांदा कमी होतो, त्यामुळे कांदा थोडासा जास्त आपल्याला वापरायचा आहे. हे मसाले परतताना कमीत कमी तेलाचा वापर करून एकदम खरपूस लालसर रंगावरती परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे मसाला चवीला छान होतो व दीर्घकाळ टिकला जातो. तुम्ही बघू शकाल साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. मीडियम फ्लेमवर हा कांदा चांगला आपण परतून घेतलेला आहे. तुम्ही बघाल तर अजिबात तेल देखील आपण कमी प्रमाणात वापरलेलं आहे. कढईमध्ये अजिबात तेलसुद्धा दिसत नाही. एकदम कमीत कमी तेलाचा वापर करून सर्व साहित्य किंवा आपण घेतलेले जे जिन्नस आहेत ती आपल्याला चांगली खरपूस रंगावरती भाजून घ्यायची आहेत. याच पद्धतीने संपूर्ण साहित्य आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा, खोबरं तसेच शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील तुम्ही रंग बघू शकाल, मस्त असे खरपूस रंगावरती भाजून घेतलेले आहेत. समप्रमाणात झालेले आहे तिन्ही साहित्य. या पद्धतीने ही साहित्य आपल्याला वापरायचे आहेत. तसेच इथे आपण पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण न परतता वापरलेला आहे, कच्चाच लसूण इथे आपल्याला वापरायचा आहे. त्याचबरोबर एक ते दीड इंच आल्याच्या तुकड्याचे काप करून घेतलेले आहेत. तसेच देठांसहित आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरं व एक चमचा धने घेतलेले आहेत. धने व जिरे हलकेसे आपण भाजून घेतलेले आहेत. संपूर्ण साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. हे साहित्य वाटताना सुरुवातीला कोरडे जिन्नस आपल्याला मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे व कमीत कमी पाण्याचा वापर करून एकदम बारीक हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. संपूर्ण साहित्य एकदम मिक्सरच्या भांड्यामध्ये बसणार नाही, त्यामुळे संपूर्ण साहित्य अर्धे अर्धे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. संपूर्ण साहित्य दोन भागामध्ये काढून दोन दोन वेळा मिक्सरला आपण एकदम बारीक वाटून घेऊयात. अर्ध वाटण मिक्सरला आपण पाणी न टाकता एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने अजिबात पाण्याचा वापर न करता सुद्धा हे वाटण तुम्ही तयार करून घेऊ शकता. हे वाटणामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. असं देखील हे वाटण तुम्ही तयार करून ठेवू शकता.
त्यामुळे ते अजिबात खराब होत नाही. आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा बारीक वाटून घेऊयात. संपूर्णपणे वाटण तयार झालेलं आहे. साधारण फक्त दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. मस्त असं काळ्या वाटण तयार झालेलं आहे. ह्या वाटणामध्ये तुम्ही काळे कराळे असतात ते देखील एक वाटीभर वापरू शकता. त्यामुळे देखील ह्या वाटणाला खूप छान टेस्ट येते, भाज्या देखील खूप छान होतात. याच पद्धतीने संपूर्ण वाटण आपण वाटून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने संपूर्ण मसाला तयार करून झालेला आहे. शंभराहून अधिक भाज्यांकरता लागणारा हा काळा मसाला अगदी कमी वेळामध्ये बनवून तयार होतो. त्याचबरोबर चवीला खूपच छान होतो. फ्रीजमध्ये आरामात तो महिनाभरापर्यंत टिकला जातो. हे वाटण वापरून आपण भाज्या बनवल्या तर वाटण आधीच तयार असेल तर भाज्या अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच बनवून तयार होतात. त्याचबरोबर चवीला खूपच छान होतात. तुम्ही देखील माझ्या पद्धतीने हा मसाला एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.